कापडणे विविध कार्यकारी सोसायटी सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी उज्ज्वल पाटील तर व्हाईस चेअरमनपदी सुंदरबाई माडी बहुमतांनी विजय. याबाबत अधिक वृत्त असे की याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुक्यातील कापडणे येथील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक प्रक्रिया आज पार पडली, ज्यात प्रामुख्याने कापडणे येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर या निवडणूक कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी निवडणूक अधिकारी म्हणून नितेश महाले यांनी कामकाज पाहिले. तर या निवडणुकीत चेअरमन उज्ज्वल भगवंतराव पाटील या व्हाईस चेअरमन सुंदरबाई माडी यांना नऊ मते मिळाल्याने निवडणूक अधिकारी यांनी चेअरमनपदी उज्ज्वल भगवंतराव पाटील तर व्हाईस चेअरमनपदी सुंदरबाई सदाशिव माडी यांची या ठिकाणी विजयी झाल्याचे घोषित केले. तर यावेळेस संचालक शरद पाटील, अभिमन्यू माडी, भटू माडी, सतीश पाटील, अनिल माडी, सुभाष पाटील, अशोक पाटील, बन्सीलाल पाटील, रवींद्र पाटील, दत्तात्रय पाटील, सुनील पाटील, मोतीलाल भामरे, यशवंत खैरनार, सौ जयश्री पाटील, शरद पाटील आदी संचालक मंडळ उपस्थित होते. तर यावेळेस गावातील माजी पंचायत समिती सदस्य शरद माडी, नवल पाटील, राजेंद्र माडी, ज्ञानेश्वर माडी, सागर माडी आदी सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. तसेच यावेळेस सचिव प्रशांत बदाने व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी सोसायटीच्या या निवडणुकीत चेअरमनपदी उज्ज्वल पाटील व व्हाईस चेअरमनपदी सुंदरबाई माडी यांची बहुमतांनी विजयी झाल्याने या ठिकाणी एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. अतिशय ढोल ताशांच्या गजरात सदर गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर जल्लोष व्यक्त करण्यात आला. गुलाल उधळत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कापडणे येथील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर येत्या काळात शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न निकाली काढण्यात येतील व शेतकऱ्यांसाठी विविध योजना, मोफत बी बियाणे उपलब्ध करण्यात येतील असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित चेअरमन उज्ज्वल पाटील यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केला.
ओके.
उज्ज्वल भगवंतराव चेअरमन पदासाठी मी घोषित करीत आहे.
हो. ऐकलं तू पाहिजे फुकावती.
तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी माळी सुंदरबाई सदाशिव यांना नऊ मतं, माळी दत्तात्रय देवराम यांना सात मतं, तर माळी दत्ता माळी सुंदरबाई सदाशिव बहुमताने विजयी झालेले आहे. तरी आपली सभा संपलेली आहे आणि सगळ्यांचे आभार. आम्हाला.
कापडणे विकास सोसायटी संचालक. आज अ, आमच्या इथं चेअरमन पदासाठी पद रिक्त होतं, तरी अ, आज सगळे नऊ संचालकांनी मला बहुमतांनी चेअरमन पदासाठी निव निवडून दिलं. नवलांना, भटू पाटील, पाटील, नाना नाना माळी, आपले संतोष अण्णा एवढ्या दुरून आले, दीड दिवस प्रवास करून, आणि मला सगळ्यांनी मोलाचं सहकार्य करून निवडून आणलं. मी त्यांचा पूर्ण आभारी आहे, तरी मी त्यांचा आभार मानतो. साठी आता नवीन भरपूर उपक्रम येत आहे, ते उपक्रमांसाठी आपले निवृत्त चेअरमन यांनी जे का- कारभार चालवला आहे तोच कारभार आम्ही पुढे चालवणार आहेत. सगळे नऊ लोकांचं आमचं एक मत आहे. अ, समोरच्या विरोधकांनी फोडफाड करण्याचा प्रयत्न केला, पण ते बटू पाटील, राधा पाटील, अण्णा, हा संतोष अण्णा हे सगळे ठामपणे उभे राहिले आणि अ, घडवून आणलं, फूट पडली नाही. याच्या पुढे विकास हा सोसायटीचा पाच वर्ष पूर्ण होणार आहे, भरभराटी येणार आहे या सोसायटीसाठी. आणि आ- असं जसा कारभार मागच्या वर्षी चालला तसा याच्या पुढे चालणार आहे, एवढं बोलून तुम्हाला. आता याच्या पुढे जे शासनाचं काही असेल धोरण शेतकऱ्यांविषयी ते राबवण्याचा प्रयत्न आहे. नवीन भरपूर योजना आलेल्या आहेत शेतकऱ्यांसाठी राबवण्यासाठी, अं, काय म्हणतात अवजार बँक वगैरे असं, पेट्रोल पंप वगैरे असं सक्षम होण्यासाठी, तरी त्या योजना आम्ही राबवणार आहेत. इकडं मोठं कार्यालय वगैरे असं करायचा संकल्प आहे, तो पूर्ण करण्याचा आमचा सगळे शेतकरी बांधव सभासदांना घेऊन आमचा प्रयत्न राहणार आहे.